राज्यात महायुतीला मिळालेल्या स्पष्ट बहुमतामुळे मुख्यमंत्री कोण होतो याकडे लक्ष लागले असले तरी अमळनेर विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार तथा विद्यमान मंत्री अनिल भाईदास पाटलांना पुन्हा मंत्रिपदाचा ताज मिळणार असल्याचे संकेत प्राप्त झाले आहेत. अनिल पाटील संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातून राष्ट्रवादीचे एकमेव आमदार आहेत. अजित पवार गटातर्फे गेल्यावेळी नऊ मंत्र्यांना कॅबिनेट मंत्रिपदाची संधी मिळाली होती. त्यात अनिल पाटील यांना कॅबिनेट मंत्रिपदाची संधी मिळाली होती. त्यांना मदत व पुनर्वसन आणि आपत्ती व्यवस्थापन हे खाते मिळाले होते. मंत्रिपदी असताना त्यांनी आपल्या खात्याचा कार्यभार उत्कृष्टपणे सांभाळला. यामुळे पक्षश्रेष्ठी त्यांच्या कामावर समाधानी असल्याचे बोलले जात आहे. मंत्री अनिल पाटील यांनी दुसऱ्यांदा विजय मिळवल्यानंतर आपल्या निवासस्थानाबाहेर कार्यकर्त्यांना संबोधित करताना केलेल्या भाषणाची सर्वत्र चर्चा आहे. चाटू चमच्यांना उद्देशून केलेल्या भाषणामुळे त्यांना कापरं भरल्याची चर्चा आहे. या पाच वर्षात तुमचा पाटा पाडल्याशिवाय राहणार नाही अशी तंबीच दिल्याने चाटू चमच्यांना ताप भरल्याची बातमी आहे. निकाल लागल्यानंतर ते चाटू चमचे शहरात दिसत नसल्याच्या बातम्या आहेत. मात्र ते चाटू चमचे कोण याबाबत देखील एकमेकांकडे उंगली निर्देश केला जात आहे. अवैध धंदेवाईक, वाळू माफिया आणि गुंडगिरी करणाऱ्यांना पहिल्याच भाषणातून मंत्री पाटील यांनी योग्य तो संदेश दिल्याने ते आपला मार्ग बदलतात की सुरूच ठेवतात याकडे आता लक्ष लागले आहे. असे असले तरी मंत्री पाटील यांनी चाटू चमच्यांना दिलेला हा इशारा योग्य नसल्याचे बोलले जात आहे.
काही चाटू चमचे जे होते याच तालुक्यातले, चाटू चमच्यांनो, मागचे पाच वर्ष मी कधी लक्ष दिलं नाही. चाटू चमच्यांनो, या पाच वर्षात तुमचा पाटा पडल्याशिवाय या दोन नंबरच्या धंदा करणाऱ्या वाल्यांनो, आपल्या जरा रेतीच्या गाड्या सांभाळून वापरा. बोगस दारू विकायची हिंमत जर का कोणी केली तर तुमचा बाप या ठिकाणी बसलेला. या तालुक्यामध्ये परत जर का गुंडगिरी दिसली तर पुराणं घेऊन मी शेतात जाणारा माणूस आहे, तेच अर्ज पुराणं घेईल आणि तुमच्या पाठीमागे लागेल. ते जर का मी पाठीमागे लागलो तर कुठे घुसेल याचा अंदाज.
भिकारे.
मी दिसणार नाही असे भाकीत करणारेच महाराष्ट्रात दिसत नसल्याचे मंत्री अनिल पाटील यांनी म्हटले आहे. आपण शरद पवार साहेबांचा आदर करतो, मात्र त्यांनी असं म्हणणं म्हणजे मतदारांचा अपमान होता. त्याच मतदारांनी आपल्याला भरघोस मतांनी निवडून दिले असेही त्यांनी म्हटले. पाहुयात ते काय म्हणाले.
त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो, त्यांच्या मतदारसंघात मी आत्ताच जाऊन आलो, पुढच्या विधानसभेला ते निवडून आलेले दिसणार नाही, दिसणार नाही, त्याची आम्ही काळजी घेऊ.
ते पुढच्या वेळी विधानसभेत दिसणार नाही त्याची आम्ही काळजी घेऊ. शरद पवार साहेबांच्या या एकाच वाक्याने अमळनेर विधानसभा मतदारसंघात मंत्री अनिल पाटील यांच्या विरोधात लढण्यासाठी इच्छुकांची रीघ लागली. मात्र प्रत्यक्षात पवार साहेबांनी मंत्री अनिल पाटील यांच्या विरोधात राष्ट्रवादीचा उमेदवारच दिला नाही. अनिल पाटील वगळता अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली सत्तेत सहभागी झालेल्या प्रत्येक मंत्र्यांच्या विरोधात शरद पवार साहेबांच्या पक्षांनी उमेदवार दिले. मात्र अनिल पाटील यांच्या विरोधात राष्ट्रवादीने उमेदवार न देता ही जागा काँग्रेसला दिली. जर आपला शब्द पवार साहेबांना खरा करायचा होता तर त्यांनी उमेदवार द्यायला पाहिजे होता. मात्र तुल्यबळ उमेदवार दिसत नसल्याने व स्थानिक इच्छुकांमध्ये एकमेकांच्या प्रती असलेली ईर्ष्या पाहून साहेबांनी ही जागा काँग्रेसला सोडली. त्यामुळे शरद पवार साहेबांनी सुरुवातीपासून अनिल पाटील यांना सॉफ्ट कॉर्नर दिला होता असाच अंदाज बांधला जात आहे.
शेवटी ह्या तालुक्याची जनताच ठरवते. एखादा नेता जर का बोलला रे बोलला रामकृष्ण पाटील की मी परत यांना दिसू देणार नाही. आता यांनी दिसू दिलं नसतं तर हे सतरा अठरावर आले कसते हेच दिसत नाही आता मला कुठे. आदरणीय पवार साहेबांचा मी कायम आदर करतो, त्यांचा रिस्पेक्ट ठेवणं ही आमच्या जबाबदारी आहे. माझ्या पक्षाचा अजित पवार हा नेता आहे आणि अजित पवारने सांगितलं की पवार साहेबांचा कधीही रिस्पेक्ट ठेवायचा, त्यांच्याविषयी काही वाईट बोलायचं नाही. पण आता मात्र परिस्थिती अशी झाली की ज्यांना ज्यांना त्यांनी सांगितलं यांना दिसू द्यायचं नाही तेच नेमके दिसताय. म्हणजे काही लोकांचा जो पूर्वीचा इतिहास असतो, पोटात काही असतं आणि ओठात काही असतं. तो बिचारा सतीशांना अवकया करी करी अवकया करी करी जेमतेम आपण सर्वजण होतो मरिसन मार्केटमा घुसणार. आणि आठे इसन जेव्हा सल्ला दे अनिल दादा चाटा मारस.
ये ना इथला, ये ना इथला चाटंबाज माणूस. मी पुरा भारतमध्ये गेली, इथला चाटंबाज माणूस आहे. जनतेचा विश्वास जर का नसता ना तर आज तेहतीस हजार मताचं मताधिक्य मला कधी.
अमळनेर शहरातील उसैद शकील काझी याने उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातून हा एल एल बी परीक्षेत प्रथम क्रमांक मिळवला आहे. सुवर्ण पदक मिळवल्याबद्दल सुन्नी दारुल कझा, अल्लामा फजले हक Khairabadi study centre, Republican Panthers आदी संघटनांतर्फे त्याचा सत्कार करण्यात आला. उसैद याने एल एल बीचे शिक्षण doctor Babasaheb Ambedkar law college Dhule येथून घेतले असून तो ॲडव्होकेट शकील काझी यांचा मुलगा आहे. Riyaz Shaikh, advocate Razzaq Shaikh, Gautam Sapkale, advocate Zuber Shaikh Khalid, advocate Rahul Wagh, Pravin Deore हजर होते. अमळनेर तालुक्यातील गोवर्धन मारवड बोरगाव येथील जागृत देवस्थान श्री कालभैरवनाथांचा यात्रोत्सवात हजारो भाविकांनी श्रद्धास्थान असलेल्या कालभैरवनाथांचे दर्शन घेतले. दर्शनासाठी व भंडाऱ्याच्या महाप्रसादासाठी दिवसभर रीघ दिसून आली. पहाटेची मंगल आरती आमदार अनिल पाटील व माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री पाटील सपत्नीक केली. दुपारी माजी आमदार शिरीष चौधरी यांनीही दर्शन घेतले. यात्रोत्सवात पाळणे, उपहारगृह व झुल्यांवर बालगोपालांची रात्री उशिरापर्यंत हौस पूर्ण झाली. माळण नदीकाठावर नदीच्या पात्रात पाण्यात पाय धुवून मारवड ते बोरगाव ते गोवर्धन परिसरातील भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या स्वयंभू काळभैरवनाथांच्या दर्शनासाठी नदीपात्रात लाखो भाविकांची गर्दी उसळली. यात महिला वर्गाची व स्वामी समर्थ भक्तांची हजेरी लक्षणीय प्रमाणावर होती. मारवड पोलीस ठाण्याचे एपीआय जिभाऊ पाटील, हवालदार सुनील तेली, फिरोज बागवान, मुकेश साळुंके यांनी पोलीस कर्मचाऱ्यांसह होमगार्ड पथकांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. अमळनेर शहरातील Swami Vivekananda international C B S E स्कूलमध्ये रविवार चोवीस नोव्हेंबर रोजी विद्यार्थ्यांसाठी टेक्नोवेद आर्ट मेलाचे आयोजन करण्यात आले. या मेळ्यात विविध विषयांची सांगोपांग माहिती विद्यार्थ्यांनी सादर केली. विद्यार्थ्यांनी विज्ञान, कला आणि तंत्रज्ञान यांचे मिश्रण करत अनोख्या मॉडेल्स, चित्रे आणि माहिती तक्ते तयार केले होते. या प्रदर्शनामध्ये एकूण चारशे ब्याऐंशी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. त्यात विज्ञानविषयक मॉडेल्स, आर्ट गॅलरीतील चित्रे आणि माहिती तक्ते यांचे आकर्षक प्रदर्शन समाविष्ट होते. विद्यार्थ्यांनी साकारलेले सप्तऋषी हे विशेष आकर्षण ठरले. या प्रदर्शनाचे परीक्षण शहरातील प्रतिष्ठित आणि ज्येष्ठ शिक्षकांनी केले. प्रदर्शन बघण्यास आलेल्या सर्व पालकांनी व परीक्षकांनी विद्यार्थ्यांचे प्रोत्साहन वाढवले आणि त्यांचे भरभरून कौतुक केले.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस विराजमान व्हावेत म्हणून अमळनेर भाजपा कार्यकर्त्यांनी श्री मंगळग्रह मंदिरात अभिषेक केला. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळाले आहे. मुख्यमंत्रीपदी नेमके कोण विराजमान होणार याबाबत उत्सुकता असतानाच अमळनेर येथील भाजपा कार्यकर्त्यांनी ख्यातनाम श्री मंगळग्रह मंदिरात येऊन मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस विराजमान व्हावेत म्हणून भाजपाचे शहराध्यक्ष विजय राजपूत यांच्या नेतृत्वाखाली अभिषेक केला. यावेळी भाजप कार्यकर्ते सहभागी झाले होते.